नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक नवीन रेसिपी. तर आपल्याला बनवायचं आहे याचं या वांग्याची नवीन रेसिपी, वांगे आणि पातीपासून. इकडे पाहू शकता मी पात घेतलेली आहे चिरून अशी बारीक बारीक, आणि 2 वांगे घेतलेले आहेत, मिरच्या पण भाजून घेतलेल्या आहेत. आता हे वांगे पण मी बारीक चिरून तव्यावर भाजून घेणार आहे. अशा प्रकारे मी बारीक बारीक असे वांगे चिरून घेतलेले आहेत, पाहू शकता. इकडे मी तवा ठेवलेला आहे, गॅस चालू करून यावर थोडंसं मी तेल टाकून घेणार आहे आणि यामध्ये हे वांगे टाकून घेणार आहे. अरे मी पाण्यातून काढून घेतलेले आहेत वांगे, आता यामध्ये मी टाकून घेणार आहे. छान याला असे 2 मिनिटं मी थोडंसं असं परतून घेणार आहे तेलामध्ये. थोडंसं यामध्ये तुम्ही नमक पण टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. मी थोडंसं असं नमक टाकून घेणार आहे. परत याला असं परतून घेणार आहे. गॅस कमीच ठेवायचा. यावर मी एक 5 मिनिट झाकण ठेवून घेणार आहे, गॅस कमी करून. अशा प्रकारे आता 2 मिनिटं असे वाफून झालेले आहेत वांगे आपले. यामध्ये थोडेसे जिरे टाकून घेणार आहे मी आणि लसणाच्या 5-6 पाकळ्या टाकून घेणार आहे यामध्ये. याला परत परतवून आणखी 2 मिनटं मी झाकण ठेवणार आहे वर. अशा प्रकारे आणखी 2 मिनटं मी याला छान असं वाफून घेतलेलं आहे. त्याला थंड करून घेते प्लेटात काढून. इकडे हे थंड होईपर्यंत आपण इकडे खलबत्त्यामध्ये थोडेसे जिरे आणि लसण टाकून घेतलेलं आहे. हे थोडंसं असं वाटून घेऊ बारीक. आणि यामध्येच आपल्याला ह्या मिरच्या पण भाजून घ्यायच्या आहेत. त्या मिरच्या मी अगोदरच भाजून घेतलेल्या होत्या, त्या मिरच्या पण टाकायच्या आहेत यामध्ये.
ह्या पण मी वाटून घेणार आहे. ह्या मिरच्या अशा वाटून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं नमक टाकायचं आहे चवीपुरतं. म्हणजे पूर्णच वांग्यामध्ये पण आपण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळं थोडं मीठ सांभाळून टाकायचं. आणि याला परत असं वाटून घेऊ. यामध्येच आपण ही वांगी टाकून घेऊ. अशा प्रकारे ही पण वाटून घेऊ अशी. थोडंसं थोडंसं मोठं मोठं वाटायचं. मोठं मोठं मी वाटून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता यामध्येच मी ही पाट टाकणार आहे चिरून घेतलेली, आणि याला पण परत मी असंच वाटून घेणार आहे. कोथिंबीर पण टाकायची आहे आपल्याला, कोथिंबीर अशी भरपूर टाकायची आहे. अशा प्रकारे वाटून पूर्ण तयार आहे. याला मी वाटीत काढून घेते क्या पूर्ण. तुम्ही असं पण खाऊ शकता किंवा याला तडका पण टाकू शकता तुम्ही. प्रकारे मी इकडे कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक छोट्या पळीवर तेल टाकून घेतलेलं आहे. तर यामध्ये मी टाकणार आहे थोडेसे जिरे आणि थोडीशी मोहरी. तेल, जिरे, मोहरी छान कडकडले की आपण यामध्ये टाकून घेणार आहे एक छोटासा टोमॅटो मी चिरलेला आहे, तो टाकून घेणार आहे. ह्याला छान परतून घेते मी. छान परतून झालेला आहे, 2 मिनिट छान परतून घेतलेला आहे मी. यामध्ये मी हे वाटलेलं वाटण टाकून घेते. खूप छान होते हे, तर नक्की ट्राय करून बघा. याला भरीत म्हणतात. आपला सण असतो सण, त्यासाठीला हे भरीत प्रत्येकाच्या घरी बनवलं जातं. याला पण छान परतवून घेते मी अशा प्रकारे. तुम्ही टोमॅटो असा भाजून पण टाकू शकता, पण याची चव वेगळीच असते भाजलेल्यापेक्षा, म्हणून असा टाकून तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.